ध्येय करिअर ॲकॅडमी नोकरी व व्यवसाय पूर्व मार्गदर्शन केंद्र, कमवा व शिका उपक्रम संधी. ग्रामीण व शहरी भागातील नोकरी व व्यवसाय करू इच्छित असणाऱ्या युवक युवतींना ध्येय करिअर अकॅडमीच्या नोकरी व व्यवसाय पूर्व मार्गदर्शन केंद्रात कमवा व शिका उपक्रमात प्रवेश देणं सुरू आहे. यामध्ये उपलब्ध सुविधा: नोकरी व व्यवसाय पूर्व मार्गदर्शन, संदर्भ पुस्तके व ट्रेनिंग उपलब्ध, सरकारी व खाजगी नोकरीसाठी भरपूर पर्याय उपलब्ध, व्यवसाय उभारणीसाठी सरकारी योजना व बँक माध्यमातून भांडवल उभारणीसाठी मार्गदर्शन व सहकार्य. कामाचे स्वरूप: ध्येय उद्योग समूहाच्या विविध फर्ममध्ये काम करण्याची संधी, NGO सामाजिक संस्थेत काम करण्याची संधी, दररोज फक्त 4 तास काम, मानधन 4500 रुपये. इयत्ता 12वी उत्तीर्ण व पदवी शिक्षण घेणाऱ्या आणि नोकरी व व्यवसाय करू इच्छित असणाऱ्या विद्यार्थी युवकांना प्राधान्य. कमवा व शिका उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी व मुलाखतीसाठी आजच संपर्क साधा. ध्येय करिअर ॲकॅडमी, संस्थापक अध्यक्ष लहानू सदगीर, मोबाईल नंबर 7768079272. आमचा पत्ता: विठ्ठल स्मृती कॉम्प्लेक्स, BSNL ऑफिसजवळ, सावतामाळी नगर, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. Mobile number 9370773504. Office phone 02425261872.